दादा, मीरा भाईंदर शहरामध्ये BSUPचा जो मुद्दा आहे तो आता कुठेतरी गाजताना दिसतोय, तुमचं नाव येते, काय सांगाल?
माझं सगळ्यात प्रथम मी तुम्ही इथे जे सोशल मीडिया जे आपले पत्रकार आहेत त्यांना मी पहिला धन्यवाद देतो, कारण आपण हा विषय घेऊन माझ्याकडे आलात आणि जनतेमध्ये गेलात. BSUPमध्ये 2013ला, सॉरी 3ला BSUP ज्या वेळेला आली त्यावेळेला अपक्ष महापौर नरेंद्र मेहता हे महापौर होते, त्यांच्या कार्यकालामध्ये BSUP आली. त्यानंतर मीरादेवी यादव नगरसेविका होती, ज्योत्स्ना हसनाळे नगरसेवक होते, त्यावेळेला मी नगरसेवक नव्हतो. ज्यावेळेला ही योजना अर्धवट होती, कॅटरीन परेरा नंतर महापौर झाल्या, त्यानंतर 5 वर्ष मी नगरसेवक होतो, त्यावेळेला कॅटरीन परेरा महापौर होत्या. BSUPचं काम अर्धवट झालं होतं, सर्वे झाले होते, पण त्या कामाला गती येत नव्हती. मी नगरसेवक झाल्याच्या नंतर या ठिकाणी याचं उत्खननचा भाग होता, यांना प्रशासनाने जागा दिली नाही, इथल्या कुठल्या नेत्यांनी दिले नाही, कुठल्याही पक्षाच्या नेत्यांनी 1 फूट जागा दिली नाही. ह्या संघर्ष करून ती आदिवासींच्या सगळ्या बांधवाची जागा घेऊन, इथल्या मुस्लिम बांधवाची जागा घेऊन तिथली माती त्या ठिकाणी आपण टाकण्याचं काम केलं, पूर्ण प्लेन करून दिलं होतं आणि त्यावेळेला निधी होता. पण आता सध्याला गेल्या या 5 वर्षामध्ये, कारण एक बिल्डिंग तर त्यावेळेला आपण दिली होती, उत्खनन केलं, लोकांची शिफ्टिंग केली, जे काय मदत करता येईल नगरसेवक या नात्याने शिफ्टिंगमध्ये असणाऱ्या अडचणी, आता ज्या समस्या त्यावेळेला नव्हत्या, कारण नगरसेवक आपले द्वार सकाळी 7 वाजता माझं अभियान असायचं, पण आता लोकप्रतिनिधी दुसरेच आहेत, भले आमच्याच पक्षाचे आहेत पण दुसरे नगरसेवक आहेत. आणि या काळामध्ये गेल्या वेळेला म्हणजे निधी जो आहे, कारण याला निधीच मिळाला नाही, कारण आतापर्यंत या शहरामध्ये करोडो रुपयाचं काम चालू आहे असं नेत्यांचं म्हणणं आहे, पण BSUP साठी अनेक वेळा मी प्रश्न विचारले. 2011चा मोर्चा, 2013चा मोर्चा, 2014चा मोर्चा, 2017चा मोर्चा, अनेक आंदोलनं यासाठी आपण केले आणि BS साठी काम करण्याचे आपण प्रयत्न केले. पण 5 वर्ष मी नगरसेवक नव्हतो, आता कॉपमध्ये 4-6 महिन्यासाठी नगरसेवक होतो, पण आता BSUP आता अन्य पत्रकार कोणी लोक माझं नाव घेतलं त्याचा माझा काही संबंधच नाही. आणि आताही मी माननीय मुख्यमंत्री यांच्यासाठी पत्र बनवून ठेवलेलं आहे. कमिशनर साहेबांना माझी विनंती आहे, सध्या BSUP मध्ये कोण काय करतं राजकारण सोडून, आता इलेक्शन आलं की अनेक कुकुरमुत्ते, ज्याला मी माझ्या भाषेमध्ये बोलतो, पाऊस आला की ते छत्र्या येतात, तसे आता काही ह्या पार्टीचे त्या पार्टीचे आणि काही आपले पत्रकार कलाकार पण आहेत, आपले पत्रकार कलाकार त्याने आता कुठेतरी ठोका आणि कुठेतरी काहीतरी ह्याची लाल करा त्याची लाल करा असं काही राजकारण चाललंय. हे राजकारण थांबायला पाहिजे. BSUPच्या नागरिकांना माझं आव्हान आहे, माझी विनंती आहे, आतापर्यंत काशीमिराचा जो हायवे पट्ट्याचा जो भाग आहे 145 मध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत आणि शिवसेनेचे आमदार खासदार राहिलेले आहेत, पण या दोघांच्या ह्याच्यामध्ये जनतेचा विकास होत नाही. आणि यासाठी म्हणून या परिसरातील नागरिकांना माझी विनंती आहे, आपण सगळ्यांनी पार्टी पॉलिटिक्स बाजूला सोडून, काशीमिराची मी रहिवासी आहे, या परिसर हे माझं गाव आहे, या गावाच्या एकत्रीकरणाच्या गावाच्या विकासासाठी BSUPच्या विकासासाठी एकत्रित येण्याची आवश्यकता आहे, राजकारण बाजूला सोडून. कारण जेवढे काही विकासाचे कामं झालेत संघर्षामधून झालेले आहेत, कुणी आम्हाला या ठिकाणी दिलेलं नाही, कुणी आपल्याला इथं बिना बोलता काय काम झालं नाही. अनेक या परिसरात जो विकास झाला याला एकमेव कारण आहे इथले मोर्चे, इथले आंदोलन, इथला संघर्ष. आणि यापुढे मी जनतेला अपील करतोय, आपण घरी न राहता, राजकारणात बटवारा न करता एकत्रित येऊन आपल्या परिसराच्या, आपल्या हक्कासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या घरासाठी एकत्रित यावं असं मी आपल्याला अपील करतो. धन्यवाद.
दादा, तुम्ही सत्तेमध्ये आहात, तुम्ही सत्तेमध्ये आहात, सत्ता पक्ष आपलाच आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये रोरो प्रकल्पासाठी पैसे आणले जातात. 20 कोटीचा नवीन अद्ययावत जो हे करत आहे रोडचं काम, ते केलं जात आहे. कोट्यानी रुपये खर्च केले जातात, परंतु 150 कोटी रुपये देऊन ह्या 4000 लोकांचं जे राहिलेले जे लोक आहेत त्यांचं पुनर्वसन केलं जात नाही.
कारण यामध्ये सगळ्यात मोठी बिमारी या शहराला लागलेली कॅन्सर ही टेंडरमध्ये आणि टेंडरमध्ये कमिशन, आणि ह्या कमिशन खोरीसाठी ह्या ठेकेदार जातो, तो ठेकेदार येतो, तो ठेकेदार जातो आणि त्यामध्ये वारंवार मिळणारी कमिशनबाजी, या कमिशनसाठी हे BSUPचं काम रखडलेलं असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि या कारण गेल्या वेळेला काही ठेकेदार होते, त्यांनी काम केलं, एक ठेकेदार पळून गेला, आता आता तिसऱ्याने एकाने घुसवलाय. यामध्ये नेते भागीदार आहेत आणि या नेत्यांच्या भागीदारीमुळे ह्या BSUPच्या लोकांचं वाटोळं होत चाललंय. माझं प्रशासनाला माझी विनंती आहे, आता याचे मायबाप प्रशासन आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना माझी विनंती आहे, मीरा भाईंदरमध्ये ह्या सगळ्या ज्या बिमाऱ्या चालू आहेत ह्या संपवायच्या जर असतील आणि गरिबांना जर न्याय द्यायचा असेल तर इथले जे जे ठेकेदार आणि कमिशन खोर आहेत यांच्यावर कारवाई होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतंय. आणि BSUPच्या लोकांना माझी विनंती आहे, परत एकत्रित या, आपण संघर्ष करू. मी आपल्या बरोबर आहे, कारण मी या गावचा रहिवासी आहे, मी BSUPचा रहिवासी आहे. लोकांना न्याय मिळालाच पाहिजे. आणि कमिशनर साहेबांना माझी विनंती आहे, कारण आपले ठेकेदारांना बिल न दिल्यामुळे आहे त्या BSUPचं काम पण बंद आहे. ट्रान्झिटमध्ये लोक हालतमध्ये आहेत आणि परिस्थिती बिकट आहे. आज तर लोधामध्ये सकाळीमध्ये शौचालयाचं आपलं शौचालयाचं पाणी आणि पिण्याचं पाणी एकत्रित झालेलं आहे. ही परिस्थिती आहे. काही लोकांना शौचालय तुटलेले आहेत, लोकांचे घरं नाही आहेत. यासाठी माझे कमिशनर साहेबांना माझी विनंती आहे, आपल्या माध्यमातून आपण कमिशनरला हा व्हिडिओ दाखवावा आणि आहे त्या BSUP साठी आपण मायबाप म्हणून या लोकांसाठी प्रयत्न करावे ही माझी विनंती आहे. अन्यथा प्रशासनाच्या विरोधात, आमच्या सरकारच्या विरोधात जनतेला रस्त्यावरून आम्हाला आंदोलन केल्याशिवाय भाग राहणार नाही. जर नाही झालं तर रस्त्यावरती गरीबों के सम्मान में हम मैदान में वापस उतरू, आम्ही संघर्ष करू. संघर्ष हमारा नारा आहे आणि जन्मसिद्ध अधिकार आहे, कारण आम्हाला न्याय मिळणं हे आमचं हे आहे, अधिकार आहे.
अधिकार.
धन्यवाद.
एक प्रश्न विचारायचा होता, विचारू का? बरोबर.